गुन्हे शाखा घटक १ ची उत्तम कामगिरी. तब्बल १ कोटी ६९ लाख २६ हजार किमतीचा १ किलो २०९ ग्रॅम वजनाचा एमडी जप्त. ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रामध्ये अंमली पदार्थाच्या सेवांमध्ये तसेच विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने तरुण पिढी या अंमली पदार्थांच्या आहारी जाताना दिसत आहे. या अंमली पदार्थांच्या सेवांवर व विक्रीवर तसेच नशामुक्त तरुण पिढी करण्याच्या अनुषंगाने ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सर्व विभागांना आदेश देत कारवाईचे निर्देश दिले होते. यामध्ये ठाणे गुन्हे शाखा घटक १ ला यश प्राप्त झालं आहे. ठाणे गुन्हे शाखेला गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली होती की मुंब्रा बायपास मार्गावर एक इसम त्याच्या वाहनांमधून एमडी हा अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे. या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंब्रा बायपासजवळ सापळा रचून मारुती कारमधून संशयास्पद जाणाऱ्या मोहनलाल गुणेश जोशी उर्फ शर्मा यास ताब्यात घेऊन त्याची व त्याच्या गाडीची तपासणी केली असता पोलिसांना 1,69,26 हजार रुपये किमतीचा 1 किलो 209 ग्रॅम एमडी या अंमली पदार्थांचा साठा हस्तगत करून त्याच्याविरोधात मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये कलम 1244 आणि 2025 NDPS कायदा कलम 885चे कलम 8 क 22 क प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी या आरोपीला अटक केली असून आरोपींनी हा अंमली पदार्थ कुठून आणला व कोणाला विक्री करणार होता याचा तपास पोलीस करत आहे.
घटक 1च्या अधिकारी आणि टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 1चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Amit Yadav, PSI Shirsat आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगाने संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी हा राहणार वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ घेऊन आला. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 किलो 209 ग्रॅम MD powder ही जप्त करण्यात आली, ज्याची किंमत अंदाजे 1 कोटी 69 लाख इतकी आहे. तसेच त्याचं वाहन, इतर काही मुद्देमाल, मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं. त्या अनुषंगानं NDPS कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला माननीय न्यायालयाने आरोपीला 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. हा मूळचा राहणारा वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे. त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे. त्या अनुषंगाने त्याने ही MD powder कुठून विकत घेतली, ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण करणार होता, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
एवढी मोठी पावडर
<laughs> याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा NDPS अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहे किंवा कोण सहभागी आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.